जय हिंद मित्रांनो, पोलीस भरती करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीची अर्ज प्रक्रिया पाच मार्चपासून स्टार्ट झालेली आहे. त्याचबरोबर एकतीस मार्चला ही वैधता संपणार आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वपूर्ण बाब म्हणजे आपल्याला मिळणारा वेळ किती आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यामध्ये काही निकष आहेत मित्रांनो, जे की आपल्याला वेळ किती आहे त्या संदर्भात थोडक्यात माहिती मिळणार आहे. तर सर्वप्रथम काही गैरसमज आणि समज आपण सर्वात प्रथम जाणून घेऊयात. यामध्ये मित्रांनो, काही विद्यार्थ्यांना असं वाटतंय की आपल्याला वेळ भेटेल, भरपूर वेळ भेटेल, आणि काही विद्यार्थ्यांना वाटत असेल की आपल्याला कमी प्रमाणामध्ये वेळ आहे. त्यामुळं काही विद्यार्थी हुशार आहेत ज्यांनी की स्वतः तयारी सुरू केलेली आहे मैदानी चाचणी, त्याचबरोबर लेखी परीक्षेची. त्यामुळे आपण सुद्धा सावध व्हा. जे की आपले गैरसमज आहेत की आपल्याला भरपूर वेळ मिळणार आहे, त्यामुळे हा गैरसमज काढून टाका. आपल्या सर्वांना एक महत्त्वपूर्ण माहिती सांगू इच्छितो की सोळा मार्चपासून आचारसंहिता लागलेली आहे. तर या आचारसंहितेच्या अनुषंगाने निवडणूक होईपर्यंत, म्हणजेच आता जो महिना चालू आहे मार्च एंड होईल आता, त्याचबरोबर एप्रिल, मे आणि जून, जूनच्या तीन आठवडे मित्रांनो, तीन ते चार आठवडे म्हणजे हा जून महिना जाऊ शकतो. त्यानंतर जुलैच्या महिन्यामध्ये प्रथमतः पहिल्यांदा जे आपली शारीरिक चाचणी आहे ती शारीरिक चाचणी सुरू होऊ शकते पहिल्या आठवड्यात. त्यामुळे तयारीत राहा. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा प्रयत्न करत आहेत, जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारीला लागलेले आहेत, नुकतेच नवोदय विद्यार्थी आहेत, त्यांनी याबाबत सावधगिरी बाळगायला पाहिजे. त्यांना कशाच प्रकारची माहिती नसते, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी स्वतः तयारीला लागा. पोलीस भरतीचं ग्राउंड शक्य आहे, पण त्यांनी तयारीला लागायला पाहिजे. त्याचबरोबर जे निकष आहेत त्यामध्ये golafek आहे, त्याचबरोबर शंभर मीटर आणि त्याचबरोबर सोळाशे मीटर या मैदानी चाचणीसाठी आपल्याला सज्ज व्हायचं आहे. जे विद्यार्थी जुने आहेत त्यांच्यासाठी ही गोष्ट नवी नाही, ते तयारीला लागलेले आहेत, कारण त्यांनी याआधी कित्येक भरत्या बघितलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना यातून वाट नक्की मिळणार आहे. पण जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांना संघर्ष करावे लागणार आहे. आणि मित्रांनो, आपल्याकडे मी मगाशी सांगितलेलं आहे, कमीत कमी तीन महिन्याचा कालावधी आहे मित्रांनो, कमीत कमी तीन महिने तरी धरून चला. यामध्ये आपल्याला लेखी चाचणी, त्याचबरोबर जास्तीत जास्त सराव करून आपल्याला golafek, त्याचबरोबर शारीरिक चाचणीमधले जे निकष आहेत ते पूर्ण करायचे आहेत. तर मित्रांनो, आणि जे गैरसमज असतील मित्रांनो, वेळ भेटेल. आणि मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे आपलं एकतीस मार्चला फॉर्म भरायची तारीख संपणार आहे आणि त्या विद्यार्थ्यांना आता काही वेळ राहिलेला आहे, काही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले नाही, जसे की S C B C Maratha आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये जे विद्यार्थी अडकलेले आहेत, ज्यांना की आणखी एस सी बी सीचे प्रमाणपत्र मिळालेले नाहीत, त्या विद्यार्थ्यांसमोर प्रश्नचिन्ह उभा झालेला आहे. मित्रांनो, त्या विद्यार्थ्यांना समाधानकारक बाब ही आहे म्हणजे की यामधून काहीतरी तोडगा निघेल. जोपर्यंत डॉक्युमेंटेशन होणार नाही पूर्ण, जे की एस सी बी सीचं विद्यार्थ्यांना मिळालेले नाहीत काही विद्यार्थ्यांना, आणि काही ठिकाणी आणखी देणंसुद्धा चालू झालेलं नसेल मित्रांनो, त्या विद्यार्थ्यांना अवधी मिळू शकेल. त्याचबरोबर आणखी महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे मित्रांनो, पोलीस भरतीची अर्ज भरण्याची तारीख ही एकतीस मार्च शेवटची आहे. तर काही विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की आता तारीख वाढून मिळेल काय, तर यामध्ये मला एक सांगायचं आहे, त्यामध्ये वाढून मिळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो, कारण शासन हे कोण्या विद्यार्थ्याचं नुकसान करू इच्छिणार नाही आणि भलेही आचारसंहिता लागलेली असेल, तारीख नक्की वाढून भेटेल. आणि महत्त्वपूर्ण म्हणजे आत्तापर्यंतच्या रेकॉर्डमध्ये पोलीस भरतीच्या अर्ज प्रक्रियेची तारीख बऱ्याच वेळेस वाढलेली आहे, त्यामुळे आतासुद्धा तारीख वाढून मिळेल नक्की मित्रांनो. आता किती दिवस राहिलेले आहेत? दहा दिवस ते अकरा दिवस राहिलेले आहेत मित्रांनो, तर तारीख वाढून मिळण्याची दाट शक्यता आहे. आपण पहिली गोष्ट म्हणजे जे विद्यार्थी एस सी बी सीमधून फॉर्म भरणार आहेत, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून काही विद्यार्थी अडकलेले आहेत, त्यांना आणखी प्रमाणपत्र वाटप झालेले नाहीत, काही विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेले आहे तरीसुद्धा त्यांना आणखी जे एस सी बी सीचं सर्टिफिकेट आहे मित्रांनो ते मिळाले नाही, तर ते विद्यार्थी फॉर्म भरत भरलेले नाहीत, त्यांनी आतापर्यंत काय अर्ज प्रक्रिया कसलीच पूर्ण केलेली नाही, त्यामुळे याचा पण मुद्दा लवकरच मार्गी लागण्याची शक्यता आहे. आणि यामध्ये तारीख याच मुद्द्यावर वाढून मिळण्याची शक्यता आहे. जे की मराठा उमेदवार आहेत, जे उमेदवारांनी फॉर्म भरलेला नाही, ज्यांना की आणखी प्रमाणपत्र मिळाले नाहीत एस सी बी सीचे, या मुद्द्यावर त्यांना जी वाढ काय मुद्द्यावर जे की तारीख वाढून मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं कारण नाही मित्रांनो. फक्त तुम्ही आपल्या लेखी चाचणीकडे आणि मैदानी चाचणीकडे लक्ष द्या, काही गैरसमज करून घेऊ नका, त्यामध्ये वेळ घालू नका.
महत्व का?
पूर्ण मुद्दा हा आहे मित्रांनो की तुम्ही तयारीला लागा, जास्तीत जास्त तयारी करा, प्रॅक्टिस करा ग्राउंडची, आणि त्याचबरोबर लेखीची पण तयारी करा, कारण तीन महिने साडेतीन महिन्याच्या आतमध्येच ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे, त्यामुळे तीन एक साडेतीन महिने आपल्याकडे वेळ आहे. मित्रांनो, माहिती जर महत्त्वपूर्ण वाटली किंवा आपल्याला जर आवडला असेल हा व्हिडिओ तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या असेच अपडेट पाहण्यासाठी. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.